नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये विदिशा होम रेसिपी. आजची रेसिपी खूप छान आणि पौष्टिक आहे. आपण थालीपीठ बनवतोय, पण आजचे थालीपीठ शेवग्याच्या शेंगापासून बनवणार आहोत. खूप छान होतात थालीपीठ, नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या आहेत. शेवग्याचं पाणी आपल्याला ठेवायचं आहे पीठ मळण्यासाठी. बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमधून. गव्हाचे पीठ घेतलेले आहे, साधारण दोन वाट्या घेतलेले आहे मी गव्हाचे पीठ. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे. आणि अर्धी वाटी डाळीचे पीठ घ्यायचे आहे. तिन्ही पीठ मिक्स केलेले आहे. आता एक कांदा घ्यायचा आहे छोटा आकाराचा, तो बारीक चिरून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेलं आहे. लसूण थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. आता हे पाणी आपण बाजूला काढतोय. आता आपण शेंगा मिक्सरमधून बारीक केलेल्या आहेत, त्या शेंगांचा आपल्याला पल्प काढायचा आहे. पूर्ण बारीक करायचे आहेत मिक्सरमधून. गाळणीने गाळून घ्यायचं आहे. पूर्ण पल्प निघतो, खूप छान निघतो पल्प. खूप टेस्टी होतात हे थालीपीठ.
मुले शेंगा खायला कंटाळा करतात, मग अशा प्रकारे मुलांना देऊ शकता तुम्ही. आपण पूर्ण शेंगाचा चोथा बाजूला काढलेला आहे, बघू शकता आपला पूर्ण पल्प निघलेला आहे. आता हा पल्प आपल्याला पिठामध्ये टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर घालतोय, बारीक चिरून घ्यायची आहे, कोथिंबीर घालायची. एक चमचा जिरे, हळद घालायची आहे, ओवा, मीठ घातलेलं आहे. फार काही साहित्य लागत नाही आपल्याला. आपलं मेन फक्त शेंग्याच आहेत म्हणून आपण शेंगापासून बनवतोय. त्याचं पाणी पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही पाणी. तर लागेल तसे दुसरे पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपण हाताने पीठ मळून घ्यायचे आहे पूर्ण. आपले पीठ मळून झालेले आहे. घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आपला गोळा छान झालेला आहे. आता याचे आपण पोळपाटावर थालीपीठ थापून घेणार आहोत. एक रुमाल घ्यायचा आहे. रुमालाच्या साहाय्याने आपल्याला थालीपीठ थापायचे आहे. छोटे छोटे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. तुम्ही छोटे थापू शकता किंवा मोठे, हवे त्या आकाराचे तुम्ही थापू शकता.
खूप छान होतात टेस्टला. मुलांच्या डब्याला पण देऊ शकतो आपण. मुले शेंगा खात नाही, या पद्धतीने त्यांना शेंगा खाण्यात येतील. थालीपीठ झालेले आहे. तवा आपला गरम झालेला आहे. आता थालीपीठ टाकूया तव्यावर. तेल सोडण्यासाठी मी इथे छिद्रे पाडलेले आहेत, म्हणजे खालच्या बाजूला छान थालीपीठ भाजून निघेल आपले. गॅस कमीच राहू द्यायचा आहे, म्हणजे छान कमी मंद आचेवर आपले थालीपीठ छान भाजते. आता दुसऱ्या साईडने पाहू. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. एका साईडने भाजलेलं आहे आपलं छान, तर दुसरी बाजू. छान मस्त झालेलं आहे आपले थालीपीठ. चवीला खरंच खूप छान होते, नक्की करून पहा तुम्ही. दोन्ही साईडने भाजलेलं आहे आपलं थालीपीठ. अशाच प्रकारे सर्व थालीपीठ करून घेऊ.
मी इथे दह्याची चटणी केलेली आहे. खूप छान टेस्टी लागतात, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.